नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. श्री स्वामी महाराजांनी आपल्या जीवनातील अनुभवांना नीतिशास्त्रात विणले आहे, ज्याचे अनुसरण करून एखादी व्यक्ती नेहमी यश आणि आनंद मिळवते. स्वामी महाराजांनी मानवी जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूवर आपली धोरणे तयार केली आहे, ज्याचे पालन केल्याने माणूस समस्यापासून दूर राहू शकतो. स्वामी महाराज यांनी सांगितले आहे की व्यक्तीने आयुष्यात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि त्याच्या आयुष्यातील रहस्य जे कोणालाही सांगू नये. स्वामी महाराज यांच्या मते जर तुम्ही तुमची कमजोरी एखाद्याला भावनेतून सांगितली तर ती तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. अशा परिस्थितीत तुम्ही तुमची कमकुवतपणा इतर इतर कोणालाही सांगू नये. तुमच्या उणिवांची जाणीव झाल्यावर लोक त्यांचा फायदा घेऊ शकतात. याशिवाय स्वतःचे दुःख कोणालाही सांगू नये, नाहीतर लोक तुमच्या समस्यांची खिल्ली उडवू शकतात. तुम्ही तुमचे प्रश्न स्वतः सोडवा. स्वामी महाराज यांच्या नीतीनुसार पतीने कधीही कोणाच्याही समोर आपल्या पत्नीबद्दल वाईट बोलू नये. असे केल्याने तुमच्या पत्नीची चेष्टा होऊ शकते आणि तिला भविष्यात समस्यांना सामोरे जावे लागू शकते. असे बरेच लोक आहेत जे रागाच्या भरात आपली गुपिते इतरांसमोर उघड करतात, पण असे करणे चुकीचे आहे. कोणत्या मूर्खामुळे तुम्हाला अपमान सहन करावा लागत असेल तर त्याचा उल्लेख कोणाशीही करू नका. असे केल्याने तुमचा आदर कमी होईल. Shree Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.